काटोल मध्ये तणाव, पोलिसात आणि कार्यकर्त्यात चकमक, पोलिसांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी. कम्युनिस्ट पक्षाचे नेते राहुल देशमुख यांना काटोल पोलिसांनी अटक केली. त्यामुळे कार्यकर्ते आज सकाळपासून पोलीस स्टेशन समोर गोंधळ घालत आहेत. या भागाचे आमदार अनिल देशमुख काटोल पोलीस स्टेशन समोर येताच कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. त्यामुळे पोलीस आणि कार्यकर्त्यात गोंधळ होऊन पोलिसात आणि कार्यकर्त्यात हमरीतुमरी झाली.